दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बावन्नवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे धाराशिव शहराचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धाराशिव मैनक घोष, प्राथमिक शिक्षण अधिकारी अशोक पाटील, गट शिक्षण अधिकारी सय्यद असरार सर, विस्तार अधिकारी काझी तारिक सर, राष्ट्रीय पुरस्कृत डॉक्टर सय्यद तबस्सुम सुलताना मॅडम, श्रीमती दैवाशाला हाके शिक्षण विस्तार अधिकारी आणि अनेक केंद्र प्रमुख, विस्तार अधिकारी व अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शेख लरुख अहमद, सचिव शेख लरुख सरकार, कोषाध्यक्ष मुजीब अहमद, प्राचार्य सय्यद सादत सर, सुपरवायझर काझी रेश्मा परवीन बाजी आणि विज्ञान शिक्षक आदिल sir, Sabiha madam, Dilshad madam, Irfan sir आणि शाळेतील शिक्षकांनी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. दोन हजार तेरा साली शाळेचा प्रयोग हा राष्ट्रीय स्तरावर नियुक्त झाला होता. त्यात दिल्लीमध्ये प्रयोग दहाव्या क्रमांकावर निवड झाली होती.